आता आपल्या लोकायला बरेच जण म्हणतात बघा, मग तुम्ही काल कसं काय घेतलो नाही, पन्नास वर्ष काय झोपी गेलतो काय? लय लोक बोलतात का नाही, हं पन्नास वर्ष काय झोपी गेलतो काय? तुकाराम महाराज म्हणाले, एक गोष्ट मला काल कळाली नसल, हं याचा अर्थ मला ती आज कळूच नाही असं काय आहे का? हं मला हे बघा सोपं सांगतोय, माझी जमीन आहे, माझी जमीन आहे, ती जमीन कुठं आहे मला माहीत नव्हतं, पण मला एक माहीत होतं की माझे वीस गुंठे जमीन आहे. कोण्या गावात आहे? तांदूळवाडीत आहे. उदाहरण करू, तांदूळवाडीत माझी वीस गुंठे जमीन आहे. मला कळालं की आहे कवा तरी उरलेली आहे. मी ठरवलं माझी जमीन मला ताब्यात घ्यायची आहे. मी भूमी अभिलेख कार्यालयात गेलो, मापणी भरली. मापणी भरल्यावर मापणीवाल्यानं माझा सर्वे नंबर ची सात बारा बघितली आणि मला दाखवून दिली, ही वीस गुंठे जमीन तुमची आहे. आता माझं म्हणणं, माझा असलेला बांध कोरून ज्यानं वीस गुंठे जमीन वाहीत केली होती आणि गेल्या साठ वर्षापासून त्या वीस गुंठे जमिनीवरचा माल खात होता, त्याची आता जबाबदारी काय आहे? माझी जमीन मला द्यावं ना परत, की त्यानं असं म्हणा, साठ वर्ष झालं ही जमीन मी खातो आणि ते मलाच मिळाली पाहिजे. सरकारचा एक कायदा आहे, जर ज्याची जमीन तुम्ही जर नाही तुम्ही जर फोडून जर अतिक्रमण करून जर खात असाल तर त्याची रिकव्हरी निघते आणि त्याचा मावेजा त्या मूळ मालकाला द्यावा लागतो. आमचं म्हणणं एवढंच आहे, भुजबळ साहेब आला, भुजबळ साहेब तुम्ही गेल्या पन्नास वर्षात आमची जमीन खाल्ली, आम्ही त्याचा मावेजा मागत नाही, आम्ही एवढंच मागतोय की ती आमची जमीन आहे, आमच्या ताब्यात दिली पाहिजे, एवढं आम्ही मागतोय. पण तुम्ही काय म्हणाल्या, आम्ही हे नदीच्या कडेची काळी जमीन तुम्हाला देत नाही. मग कुठली दे कुठली देता? तर ते म्हणतात त्या पलीकडल्या डोंगरावर जिथं कुसळ सुद्धा उगवत नाही, पडलेल्या पाण्याचा थेंब राहत नाही, खाली निघून येतो. ते म्हणतात तुम्ही काय करा, पन्नास टक्क्याच्या कुठलं घ्या, वरचं त्या सर्वे नंबर मधलं गायरानातलं घ्या. आम्ही म्हणतो ना, आमचं इथे कुठे इथे, आणि इथलं न घेता आम्ही तिथलं का घ्यावं?
आमची ही भूमिका आहे. आता काल एक भुजबळ साहेबांना स्टेटमेंट केलंय, जर मराठे ओबीसीत आले तर तुमचा सरपंच सुद्धा होणार नाही. हे कोणाला भेव घातलंय? बाकीच्या ओबीसीला भेव घातलंय. जे त्याच्यात ते वर्ध्याची सभा फेल गेली, गेली ना, वर्ध्याची गेली, भिवंडीची सभा फेल गेली. हा, आणि बघा वर्ध्याच्या सभेला माणसं येईना गेले की भुजबळ साहेबाची अचानक तब्येत बिघडली. हा, कारण माणसं येईना गेले, रिपोर्ट गेला, तब्येत बिघडली. आणि कसे असं काही झालं की पहिलं पहिलं ते काही दिवस गेले होते तिकडं, तुम्हाला माहिती आहे कुठे गेले ते, दोन अडीच दोन वर्ष काहीतरी जेलमध्ये गेले ते. ती हां तिथं त्यावेळेला रोज यायची तब्येत बिघडत गेली. हां, रोज तब्येत बिघडावं, कोर्टाकडे परवानगी मागावं, बाहेर येण्याचा प्रयत्न करावा, बाहेर येण्याचा प्रयत्न करावा. आता कशी तब्येत ठणठण झाली झाली ना. हां, म्हणून मला पै चौथीला असतेवेळी ते बाराखडीचं एक पुस्तक होतं, त्याच्यामध्ये लिहिलं होतं छगन, आता मी ते बदललंय, छगन शांत बस. हा हा, कसं आहे आता वय झालेलं आहे, छगन छातीत कळ येईल. हा, म्हणजे गंमत आहे. आमच्या आमचं म्हणणं आहे, अरे बाबा मराठी आरक्षणात आले तर घाबरायचं कारण नाही. मी माझ्या अभ्यासानुसार सांगतोय, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला महाराष्ट्रात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या चारही जागा बौद्ध समाजाने ओपनच्या मतदारसंघातून लढवल्या आणि जिंकल्या. लक्षात आलं पाहिजे. आणि भुजबळ साहेब, तुम्ही ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करता तो येवला मतदारसंघ राखीव नाही, तो काय आहे, ओपन आहे. आमचं म्हणणं असं आहे, जो चांगलं काम करणार आहे तो ओपनच्या जागी नक्कीच निवडून येईल. आता काहीच चाललं आलंय म्हणून या ठिकाणी सरपंचकीची भीती घालून समाजात फोडाफोडी आणि दहशत माजवण्याचं काम, बेबनाव माजवण्याचं काम छगन भुजबळ साहेब करत आहेत. मी कालही सांगितलंय आणि आजही पुन्हा सांगतो आहे, सर सराटीत सुद्धा मी हेच सांगितलंय. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबाला म आमच्या मराठा समाजातर्फे विनंती आहे की महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ हे माणसाचं मंत्रिमंडळ असावं. कशाचं असावं? माणसाचं. तुम्ही म्हणताल मग इथं कोण राहतात? भुजबळ साहेबांनी एक अंबडला भाषण केलं आणि तिथं ते म्हणाले, जरांगे, असं मागं बघून म्हणले, जरांगे तू माझ्या शेपटीवर पाय देऊ नको.
मला प्रश्न पडला, अरे डार्विनच्या सिद्धांतानुसार माणसाला पहिलं शेपूट होतं, शेपटाचा वापर होईना गेला आणि शेपूट गळून गेलं. मला प्रश्न निर्माण झाला, सगळ्या माणसाचं शेपूट गळून गेलं, भुजबळ साहेबाचंच कस काय राहिलं? आणि म्हणून भुजबळ साहेब म्हणले की माझ्या शेपटीवर पाय देऊ नका. आमचं शिंदे साहेबाला म्हणणं आहे, मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्रातलं मंत्रिमंडळ हे माणसाचं माणसासाठी काम करणारं असावं. तुमच्या अख्ख्या मंत्रिमंडळात हे एकच जनावर उरलंय जे शेपटाचं आहे, हा एकच जनावर उर उरलंय. त्या एका जनावराला मंत्रिमंडळाच्या बाहेर हाकलून द्या, मग त्यांना काय बोलायचं आहे ते बोलू द्या, आम्ही त्याचा मुकाबला करायला तयार आहोत. मोठा भाऊ म्हणून मराठा समाजाची जबाबदारी आहे, ती आम्ही स्वीकारलेली आहे. पण आमचं म्हणणं एक आहे की महाराष्ट्रातला मराठा समाज, ज्योतिराव फुले असं म्हणतात, मी माझ्या म्हणचं नाही सांगत, सगळे आपल्याकडे पुरावे आहेत, मी काय खळ्यावरल्या कथा सांगत नाही. हां, पाच हजार वर्षाचं तुम्हाला काहीच सांगत नाही, आत्ता जे रेकॉर्ड आहे तेच सांगतो आहे. महात्मा ज्योतिराव फुले असं म्हणतात, जे लोक बागायती शेती करतात ते लोक माळी झाले, जे लोक शेती करत करत मेंढपाळाचा व्यवसाय केला ते कोण झाले, ते धनगर झाले, आणि जे लोक कोरडवाहू शेती करतात ते कुणबी राहिले. असं कोण म्हणतंय? ज्योतिराव फुले म्हणतात. मी माझ्या म्हणचं नाही सांगत. मग मला एक सांगा बरं, कोरडवाहू शेती करणाऱ्याची आर्थिक परिस्थिती चांगली असते की बागायती शेती करणाऱ्याची आर्थिक परिस्थिती चांगली असते? हा, बागायती. ऊसवाल्याचं बरं असतंय का सोयाबीनवाल्याचं बरं असतंय? हा हा किती बी काटा हाणला तरी ऊसवाला जितच राहतंय, राहतंय की नाही? हा, काटा हाणला तरी मरीना मरीना, हा हा रिकव्हरी हाणला तरी मरना, कारण थोडं बरं असतंय ना. ताकदवान माणसाला दोन थोबाडीत दिलं तरी सोसवतात, आणि मरतुकड्या माणसाला एक हाणलं तरी मरतंय, कारण ते ताकद त्याच्यात नसतंय. आमचं म्हणणं भुजबळ साहेब, तुम्हाला माळी का म्हणतात? तुम्ही शेती कोणती केली? हा, बागायती शेती केली. मग बागायती शेती करणारा ओबीसी, हा, आणि कोरडवाहू शेती करणारा कुणबी आरक्षणाच्या बाहेर, हा कुठला न्याय आहे तुम्ही सांगा, अशी आमची सरकारला विनंती आहे.